या ठिकाणी वरील बाजूस पाहिलं आपण तर 1940 असं लिहिण्यात आलं आहे. म्हणजे हा 1940 साली बनवण्यात आला आहे. तो टॉवर आहे व टॉवरच्या उजव्या बाजूनी थोडं पुढं आल्यानंतर आपणाला केदारलिंग महादेवाचे मंदिर आहे. त्या ठिकाणी आपण आता जात आहे. श्री क्षेत्र दंडोबा देवस्थान मधील केदारलिंग महादेव मंदिर पाहू आपण. बापरे, याची गुहा पाहायला भेटत आहे. आतमध्ये आपल्याला महादेवाचे मंदिर पाहायला भेटत आहे. केदारलिंग लेणीचा आपण आतील भाग पाहत आहे. सुंदर आणि सुरेख असणारा हा भाग आपण आता पाहत आहोत. अशा ठिकाणी हे लेणं आहे सुंदर. केदारलिंग देवस्थान जे आपल्या दंडोबाच्या बॅक साईडला एक 10 मिनिटाच्या चालीनंतर आहे, ते पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. धन्यवाद. केदारलिंग लेणी आपण आता पाहिली आहेत. ही अशी केदारलिंग लेणी दंडोबा व दंडोबा लेणी याही वेगळ्या आहेत. खाली पाहिलं तर खूप मोठं घनदाट जंगल आहे. अशा ह्या घनदाट जंगलातून आपणाला या ठिकाणी यायचं असते, परंतु रस्ता व्यवस्थित आहे, पूर्ण डांबर रोड आहे अगदी शेवटपर्यंत, त्यामुळे आपणाला जास्त काही प्रॉब्लेम येत नाही. व दंडोबा लेणी आणि केदारलिंग लेणी पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला जात आहे. पुन्हा एकदा आपण दंडोबा लेणी, दंडोबामधील केदारलिंग लेणी आपण जाऊन पाहू एकदा. हे पहा असं आहे. केदारलिंग लेणी ही आपण आता व्यवस्थित पाहिली आहेत. हे पहा. व केदारलिंग लेणी पाहून.
पाणी. केदारलिंग लेणी पाहिली व आपला आता या दंडोबा देवस्थानमधील लेणी समूहाची सफर झाली आहे. समोर आपल्याला टावर पाहायला भेटत आहे तो उंच. त्या टावरपासून उजव्या हाताला आल्यानंतर लेणीला जाण्यासाठी मार्ग आहे, हे पाहू शकतोय. असा भगवा लागला आहे, त्या भगव्यापासून खाली उतरून जायचं आहे. 1 मिनिटात आपण लेणीपाशी जाऊ. लेणीपर्यंत येण्यासाठी व्यवस्थित असा मार्ग बनवण्यात येत आहे. दंडोबा देवस्थानपासून 5 मिनिटात आपण लेणीपर्यंत पोहोचून जातो. कवठेमहाकाळ तालुक्यामधील अजून एक लेणं आपण करत आहे. हा भाग जो आहे हा मिरज तालुक्याचा भाग आहे व माझ्या पाठीमागचा भाग जो आहे तो कवठेमहाकाळ तालुक्याचा भाग आहे. हे असं आहे, पक्ष्यांची माहिती वगैरे देण्यात आली आहे. हा टॉवर आहे, या टॉवरपासून आपणाला असं जायचं आहे. 2च मिनिटात लेणीपर्यंत पोहोचून जातो. या ठिकाणी आपणाला महत्त्वाच्या तीन लेणी, महत्त्वाच्या तीन वास्तू पाहायला भेटतात. पहिली म्हणजे दंडोबाची लेणी व दंडोबा देवस्थान. तसेच पठारावर आल्यानंतर या ठिकाणी हा जो आहे हा एक असा टॉवर पाहायला भेटतो व त्याच्यानंतर केदारलिंगच्या लेणी, अशा तीन वास्तू पाहायला भेटतात. तिन्ही वास्तू पाहून आपण आहे. निसर्गरम्य पर्यटन स्थळ आहे, त्यामुळे सांगली जिल्ह्यामध्ये कमी प्रमाणात आपणाला पर्यटन स्थळ आहे ती पाहायला भेटते. त्याच्यातील एक हे आहे, तर जरूर या. समोरच्या एकदम लास्टचा डोंगर आहे त्या ठिकाणी girilingdevasthan व जुना पन्हाळा हा किल्ला आहे. तसेच या ठिकाणी खालच्या बाजूस दंडोबा लेणी आहेत. चला.
जुना पन्हाळा तर खूपच चांगला होता. girilingdevasthan पण तिथं आम्ही राहिलो रात्री व सकाळी आता इथं दंडोबापाशी आलो आम्ही. दंडोबापाशी पण खूपच मज्जा आली. आता आता हे जे आहे ह्याच्यानंतर आपल्याला एक किल्ला करायचा आहे.
भुईकोट किल्ला मळणगावचा.
मळणगावचा भुईकोट किल्ला आहे व आता मग मळणगावच्या किल्ल्यापाशी आपली ही सफर संपणार आहे सांगली दौऱ्याची. 3 दिवस होतो आपण इकडं, आज शेवटचा दिवस आहे. आता इथं दंडोबाच्या पठारावर खूपच सुंदर सुंदर टावर्स होते. एक टावर तर खूपच जुना असा टावर आहे तो. तर चला आता आपण जाऊया.
वर येताना बाजूला एक छोटी गुहा आहे, ती सुद्धा आपण पाहू. अशी टॉवर व केदारलिंग लेणीकडे जाताना आपणाला ही छोटीशी अशी गुहा लेणी पाहायला भेटत आहे. बीळ खोदणारा बेडूक आहे हा, म्हणजे दगडात बीळ खोदतो. लेणी व देवस्थान पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालो आहे. पूर्ण व्यवस्थित पाहिलं केदारलिंग दंडोबा देवस्थान व दंडोबा लेणी. केदारलिंग लेणी या कवठेमहाकाळ व मिरज या तालुक्याच्या सीमेवर आहे. सांगली जिल्ह्यामध्ये असणाऱ्या या खूपच सुंदर आणि अपरिचित लेणी आहेत. याला येण्यासाठी आपणाला तासगाव कवठेमहाकाळ रोड आहे, त्याच्या पुढे आल्यानंतर बोरगाव गाव आहे व बोरगावच्या थोडं पुढे आल्यानंतर आपणाला खरशिंगे या गावातून या केदारलिंग लेणीपर्यंत जाण्यासाठी मार्ग आहे व घाट रस्ता आहे. पूर्ण सुंदर आणि व्यवस्थित निसर्गाच्या सान्निध्यात असणारा हा घाट परिसर आहे. वर आल्यानंतर आपणाला दंडोबा देवस्थान, दंडोबाच्या लेणी व पठारावर आपणाला एक टॉवर पाहायला भेटतो व टॉवरपासून उजव्या हाताला एक 5 मिनटं चालत गेल्यानंतर आपणाला या लेणीपर्यंत जाण्याचा मार्ग आहे. खूपच सुंदर व निसर्गाच्या सानिध्यात या लेणी आहेत, त्यामुळे प्रत्येकाने जरूर या लेणी एकदा तरी येऊन कराव्यात हीच एक विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. व आपले इतर या भागातील जे giriling आहे, tighai लेणी, दंडोबा लेणी किंवा gosiddhaleni व undrobacaves याचेही व्हिडिओ तुम्ही पाहताल हीच एक अपेक्षा. जुना पन्हाळा आहे, जतचा भुईकोट किल्ला, मळणगावचा भुईकोट किल्ला, तसेच डफलपूरचा भुईकोट किल्ला, उमराणीचा भुईकोट किल्ला, आनंदपूरचा भुईकोट किल्ला अशा आपण खूप मोठी सफर या भागात 2 ते 3 दिवसात सहज करू शकतो.